नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, दिलासादायक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे पेन्शनच्या नियमात मोठा महत्त्वाचा बदल, आले नवीन अपडेट समोर, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आजची मोठी अपडेट. तर पेन्शन नियमात बदल. पेन्शन नियमात झालेल्या बदलामुळे कर्मचाऱ्यावर काय परिणाम होईल? चला तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून पेन्शन संदर्भात आली महत्वाची ब्रेकिंग न्यूज. चला तर जाणून घेऊया पेन्शन संदर्भातील ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी अत्यंत महत्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. तर जाणून घेऊया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. पेन्शनच्या नियमात झाला महत्वाचा बदल. पीएफ क्लेम करण्यासाठी प्रक्रिया बदलली. पहा, फायदा होईल की नुकसान होईल हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्हाला अजून तुमच्या ईपीएफ व्याज मिळाले नसेल तर ही बातमी तुमच्यासाठी खास करून आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना ईपीएफओ ने फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये चोवीस पंचवीस वर्षाच्या आर्थिक वर्षासाठी आठ पॉईंट पंचवीस टक्के व्याजदर जाहीर केला, पण या व्याजाची रक्कम अद्याप सर्व ईपीएफ कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आली नसून याचे कारण मुख्य असे आहे की प्रशासकीय प्रक्रियेमुळे व्याज वाटप करण्यास विलंब होत आहे आणि व्याज नंतर जमा होण्यास विलंब होत आहे आणि त्यामुळे ईपीएफ ने भविष्य निर्वाह निधी ईपीएफ सदस्यांना पीएम क्लेम सेटलमेंटसाठी व्याज देण्याबाबत काहीसा दिलासा जाहीर केला असून या जाहीर केलेल्या दिलाशानुसार नवीन ईपीएफओ ने निर्णयामुळे ईपीएफ सदस्यांना ईपीएफ क्लेम सेटलमेंटच्या वेळी अधिक व्याज रक्कम मिळाल्यास आणि जलद क्लेम सेटलमेंट होण्यास मदत होईल. इकॉनॉमिक टाइम्स वृत्तानुसार सेंट्रल बोर्ड ऑफ ट्रस्टीज म्हणजे सीबीटी च्या बैठकीत सीबीटी ने ईपीएफ एकोणीसशे ब्याण्णव च्या परिच्छेद साठ दोन मध्ये एक महत्वाची दुरुस्ती मंजूर केली आणि त्या दुरुस्तीमुळे हे नियम बदलले. ईपीएफ क्लेम ईपीएफ क्लेमच्या वर सध्याच्या नियमात काय बदल आहेत याची जाणीव करून घेऊया. सध्याच्या तरतुदीनुसार महिन्याच्या चोवीस तारखेपर्यंत निकाली काढलेल्या दाव्याच्या मागील महिन्याच्या शेवटपर्यंत व्याज दिले जाते. तर आता सेटलमेंट तारखेपर्यंत सदस्यांना व्याज दिले जाईल. यामुळे सदस्यांना आर्थिक फायदा होईल आणि तक्रारी कमी होतील. त्यावेळी आतापर्यंत आतापर्यंतच्या महिन्यानुसार चोवीस तारखेपर्यंत सेटलमेंट झाली नाही तर दाव्याची सेटलमेंट आणखी विलंब व्हायचा. मात्र या निर्णयामुळे या दाव्यावर महिन्याभरात प्रक्रिया पूर्ण केली जाईल, ज्यामुळे प्रलंबित प्रकरणे कमी होतील आणि त्यावेळेस निकाली काढले जातील आणि संसाधनाचा इष्टतम वापर आणि सुनिश्चित होईल. अशा स्थितीत अलीकडच्या निर्णयामुळे ईपीएफओ ची कार्यक्षम पारदर्शकता आणि सदस्य केंद्रित सेवा पुरवण्यात वचनबद्धता दर्शवित आहे. पीएफ सेटलमेंटसाठी नवीन नियम काय आहेत जाणून घेऊया. पीएफ सेटलमेंटसाठी नवीन नियम काय आहे? सध्याच्या माहितीनुसार तरतुदीनुसार ईपीएफ बॅलन्सवर व्याज ईपीएफ क्लेम सेटलमेंटच्या तारखेपर्यंत दिले जाईल. याआधी नियमानुसार महिन्याच्या चोवीस तारखेपर्यंत क्लेम सेटलमेंट केला तर मागील महिन्याच्या अखेरीपर्यंत व्याज दिले जायचे, ज्यामुळे सदस्यांना चालू महिन्याच्या सुरुवातीपासून ते सेटलमेंट तारखेपर्यंतच्या दिवसाचे व्याज कमी मिळायचे आणि यामुळे दुरुस्तीनंतर प्रत्यक्ष सेटलमेंट तारखेनंतर व्याज मिळेल असे तज्ज्ञांचे म्हणणे असल्यामुळे तज्ज्ञांच्या मते व्याज जास्त मिळेल. आणि दरम्यान ईपीएफ क्लेम सेटलमेंटसाठी नवीन नियम सरकारकडून अधिसूचना जारी झाल्यानंतर लागू होतील. म्हणजेच तोपर्यंत ईपीएफ व्याज दे देयकासाठी किंवा विद्यमान जुनेच नियम लागू राहतील. आणि करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.